महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणामुळे sharad pawar गटाचे आमदार आणि युवा नेते रोहितदादा पवार यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. अंमलबजावणी संचालनालयाचे मुंबईतील विशेष न्यायालयात मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्यानुसार आमदार रोहित पवार आणि इतरांविरुद्ध पुरवणी आरोपपत्र दाखल केले. त्यामुळे आता sharad pawar गटाला मोठा धक्का बसलाय अशी राजकीय वर्तुळात चर्चा होताना दिसते. अशातच आता रोहित पवार यांनी या प्रकरणात उत्तर दिले. कुणाचं आणि काय ऐकलं नाही म्हणून माझ्या विरोधात ED ने कारवाई केली, हे जग जाहीर आहे. याबाबत अधिक सांगण्याची गरज नाही. ED चे अधिकारी बिचारे आदेशाचे धनी, त्यांनी केवळ आलेल्या आदेशांचं पालन केलं आणि आरोपपत्रही दाखल केलं, असं रोहित पवार म्हणाले. म्हणजे तपास पूर्ण झाला असून ज्याची आपण वाट बघत होतो त्याच निर्णयाचा चेंडू आता न्यायव्यवस्थेच्या कोर्टात आहे. कारण न्यायदेवतेवर माझा पूर्ण विश्वास असून यामध्ये दूध दूध आणि पाणी का पाणी होईलच, असं रोहित पवार म्हणाले. विचारांसाठी किती संघर्ष करावा लागला तरी माझी तयारी आहे. महाराष्ट्राने लाचारीला आणि फितुरीला कधी थारा दिला नाही आणि संघर्षालाच डोक्यावर घेतले, हा इतिहास आहे, असे म्हणत रोहित पवार यांनी शड्डू ठोकलाय. दरम्यान आरोपपत्र दाखल होण्यापूर्वी ED ने रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीची पन्नास कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची मालमत्ता जप्त केली. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये ED ने रोहित पवार यांच्या मालकीच्या बारामती ॲग्रोसह विविध ठिकाणी छापे टाकले होते. ED ने बारामती ॲग्रोची पन्नास कोटी वीस लाखांची मालमत्ता तात्पुरती जप्त केली होती. अशातच आता रोहित पवार यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.